नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 23 एप्रिल आणि हनुमान जयंतीनिमित्त बाजार समित्यांमध्ये सुट्टी आहे, परंतु काल उशिरापर्यंत अपडेट झालेले अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमधील सर्व शेतमालाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी मागच्या 2 दिवसांमध्ये कापसाचे बाजारभाव थोडे कमी झाले होते, परंतु काल कापसाचे बाजारभावात 150 रुपये ते 200 रुपयांची वाढ या ठिकाणी झालेली आहे. तर सर्वाधिक बाजारभाव कसे राहिले आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर मित्रांनो, या ठिकाणी 22/4/2024 रोजीचे अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमधील शेतीमालाचे सर्वच्या सर्व बाजारभाव पुढीलप्रमाणे. तर पहिला शेतमाल आहे मित्रांनो या ठिकाणी ज्वारी, कमीत कमी दर 2500 रुपयापासून तर 2850 रुपयापर्यंत. त्यानंतर गव्हाला बाजारभाव 2500 रुपयापासून तर 2750 रुपयापर्यंत या ठिकाणी गहू बाजारभाव आहे. त्याचबरोबर तूर बाजारभाव या ठिकाणी थोडे स्थिर आहे, 11,000 रुपयापासून तर 11,900 रुपयापर्यंत तुरीला बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर मुगाचा बाजारभाव 7500 रुपयापासून तर 9100 रुपयापर्यंत चांगला बाजारभाव या ठिकाणी मिळालेला असून उडीद बाजारभाव 7300 रुपयापासून आहे तर 8000 रुपयापर्यंत. त्यानंतर चना बाजारभाव 5700 रुपयापासून तर 6100 रुपयापासून पर्यंत या ठिकाणी आहे. चण्याच्याही बाजारभावात 100 रुपयाची वाढ बघायला मिळत आहे. त्यानंतर बाजरी बाजारभाव 2500 रुपयापासून तर 2800 रुपयापर्यंत बाजरीचा बाजारभाव आहे. त्याचबरोबर सोयाबीनचे बाजारभाव देखील सध्या स्थिर आहे, कुठल्याही प्रकारची वाढ नाही. 4400 रुपयापासून तर 4450 रुपयापर्यंत फक्त सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे मित्रांनो. त्यानंतर तिळाचा बाजारभाव 13,500 ते 15,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत तीळ बाजारभाव आहे. त्यानंतर मक्याचा बाजारभाव 2000पासून तर 2125 रुपयापर्यंत मक्याला बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर महत्त्वाचा शेतमाल कापूस, फडतड कापसाला 6800 रुपयापासून तर त्या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव 7350 रुपयापर्यंत या ठिकाणी बाजारभाव मिळत आहे. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमधील सर्व शेतीमालाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील शेतमालाचा बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.